विद्येचं माहेरघर पुणे, संस्कारांचं माहेरघर पुणे, स्वराज्याची प्रशासकीय राजधानी पुणे. सध्या राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था हे अत्यंत काळजीचे कारण बनले आहेत. गृहमंत्री म्हणून फडणवीसांचे अपयश ही भाजपाची चिंतेची बाब आहे. कारण राज्यासोबत विद्येचं माहेरघर समजलं जाणाऱ्या पुण्यातही गुन्हेगारीचं सत्र सुरू आहे. गेल्या काही काळात हत्या, वैयक्तिक हल्ले, चोरी, बलात्कार, अपहरण आणि त्याहून गंभीर अशी ड्रग्ज प्रकरणं यांचे प्रमाण प्रचंड वाढलं आहे. ज्या पुण्याला सांस्कृतिक वारसा आहे त्या पुण्यात गुन्हेगारीचे पर्व सुरू आहे. पुण्याचे पालकमंत्री केवळ सत्तेसाठी झगडत आहेत, तर गृहमंत्री हे पक्ष फोडीत व्यस्त आहेत. पुण्याच्या पालकमंत्र्यांनी तर गुंडांना पोलिसी खाक्या दाखवण्याच्याही बाता केल्यात, पण गुंडगिरी काही थांबेना. उलट त्यांचेच सुपुत्र एके दिवशी कुख्यात गुंडांसोबत दिसले होते. पालकमंत्री आणि गृहमंत्री पुण्याला गुन्हेगारीपासून वाचवण्याचे नक्की काय प्रयत्न करत आहेत, की तेच या गुन्हेगारीला खतपाणी घालत आहेत, हा सर्वसामान्य पुणेकरांना प्रश्न पडला आहे.